हुपरी मेडिकल असोसिएशन हुपरीच्या प्रेसिडेंटपदी डॉक्टर अनिल पाटील तर व्हाईस प्रेसिडेंटपदी डॉक्टर फिरोज गुडुबाई यांची निवड. हुपरी मेडिकल असोसिएशन हुपरी या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच घोरपडे संकुल इथं पार पडली. त्यामध्ये डॉक्टर अनिल पाटील यांची प्रेसिडेंटपदी तर डॉक्टर फिरोज गुडुबाई यांची व्हाईस प्रेसिडेंटपदी, डॉक्टर वैभव चौगुले यांची सेक्रेटरीपदी, डॉक्टर दीप्ती मगदुम यांची ट्रेझररपदी बहुमताने निवड करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी प्रेसिडेंट डॉक्टर सत्यजित पाटील होते. सर्वप्रथम या सभेस उपस्थित असलेल्या सर्व डॉक्टरांचे स्वागत डॉक्टर नितीन मगदुम यांनी केले, तर प्रास्ताविक आणि अहवाल वाचन असोसिएशनचे सचिव डॉक्टर फिरोज गुडुबाई यांनी केले आणि मागील वर्षभरामध्ये झालेल्या विविध उपक्रमांचा आढावा त्यांनी दिला. तसेच माजी अध्यक्ष सत्यजित पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नूतन अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी चालू वर्षभरामध्ये विविध आरोग्यविषयक चर्चासत्रे, शिबिर, कॅम्प, आरोग्यपर जनजागृती, शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडाविषयक स्पर्धा इत्यादी समाजाभिमुख उपक्रम हुपरी मेडिकल असोसिएशनच्या वतीने सर्व सन्माननीय सदस्यांच्या सहकार्यानं वर्षभर राबवण्यात येणार असल्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. याची सुरुवात 1 जुलै डॉक्टर्स डेचे औचित्य साधून हुपरी आणि पंचक्रोशीतील विविध शाळांमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून करण्यात आला. यावेळी doctor Yogita Magdum, Supriya Patil, doctor Savita Mali, doctor Manisha Bhojkar, doctor Shraddha Mirajkar, doctor Sudhir Poddar, doctor Anil Patil, doctor Vikas Kadam, doctor Anup Patil, doctor Vinayak Malgunde, doctor Umesh Mane, doctor Padmaraj Magdum, doctor Abhijit Bhojkar, doctor Salim Patankar, doctor Tushar Bhojkar, doctor Ganesh Onkar, doctor Sukumar Ghat, doctor Sandeep Mirajkar, doctor Suryakant Rendalkar, doctor Amol Gane, doctor Gomtesh Ekhande, doctor Nitin Magdum, doctor Deepti Magdum, doctor Kakaso Patil, doctor Rahul Awale इत्यादी उपस्थित होते. आभार प्रदर्शन डॉक्टर सुधीर गिरी यांनी पूर्ण केले. संपूर्ण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.